हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आता सकाळ सकाळची वेळ आहे, आज संडे आहे, फौजींना थोडं टाईम होतं तर आम्ही वॉकिंगला चाललो आहे. आणि सकाळ सकाळी वॉकिंगला जायला खूप आवडतं मला पण, तर म्हटलं चला फौजींना पण टाईम होतं तर जाऊया. आणि अजून थंडी आहे जास्त, पण अशी कमी नाही, हलकी हलकी आहे थंडी. चला मग जाऊया आपण. आणि थंडी असल्यामुळे एवढं सगळं पॅक केलं आहे. चला मग. इथं लाईट आहे ना छान, त्यामुळं ब्राईटनेस एकदम चांगला. आणि इथं ना मंदिर आहे, तर सकाळ सकाळी इथं छान असे गाणी वगैरे असतात, छान वाटतं. आणि आम्ही जिथून जातो ना वॉकिंगला तिथंच आहे मंदिर. आणि ना आता घरी आलो आणि पाणी आलं तर कपडे पण धुवायचे आहेत. चला आज संडे आहे तरी पण लवकर उठून सगळी कामं आवरूया. पाणी आलं काय हो? आणि वॉकिंग वगैरे करून ना आम्ही घरी आलो. आणि आज चला घरातले कामं करूया. मी आलो तर पाणी पण आलं होतं, तर चला आता थोडं मला पाणी वगैरे भरायचं आहे, कारण काल रात्री पण भरलं नाही, आता आलं आहे तर भरूया. आणि अर्णवला अभ्यासाला बसवलं होतं कारण त्याच्या एक्झाम वगैरे आहेत. चला मग बघूया तो काय काय करतोय. झाडू वगैरे मारून घेते, त्याच्यानंतर नाश्ता पण बनवायचा आहे. चला मग. आणि सकाळी ना आम्ही वॉकिंगला गेलो, त्याच्यानंतर अर्णवला इथं अभ्यास वगैरे दिला होता, त्याचा तोच काही ना काहीतरी करत होता, कारण आता परीक्षा जवळ आली आहे. तर म्हटलं सकाळ सकाळी थोडासा अभ्यास केला ना लर्न होतंय. चला मग त्याला अभ्यास करूया दे. आणि मला ना थोडीफार सर्दी वगैरे झाली आहे आणि ज्या गोष्टीची मला जास्त भीती वाटत होती सर्दीची वगैरे, तर ती झालीच. कारण वातावरण पण कधी कधी म्हणजे सकाळ सकाळची जास्त थंडी असते आणि दुपारी ऊन असतं. ऊन असलं की मग स्वेटर वगैरे काढतो आणि सकाळ सकाळी थंडी असते. आणि आता सॉक्स वगैरे घालायचं पण बंद केलं आहे, त्यामुळं आता सर्दी वगैरे झाली. आणि या 2 दिवस झालं सकाळ सकाळचं वॉकिंगला पण जातोय ना, त्याच्यामुळं पण झाली असेल. चला एकदा तर होणारच आहे, कारण आता थंडी वगैरे जात आहे तर सर्दी होणारच. आणि ज्या गोष्टीची मला जास्त भीती वाटत होती तर ती गोष्ट झालीच, कारण सर्दी माझी एवढी डेंजर आहे ना, 10-15 दिवस तर जातच नाही.
कारण माझं डोकं वगैरे असं खूप जाम होतं, हे वरती माथा आहे. आणि मला ना आज चिकन बनवायचं आहे, कारण आज संडे आहे, तर फौजी बोलले चिकन वगैरे बनवूया. म्हटलं ठीक आहे. तर त्यासाठी बघा इथं मी कांदा, खोबरं, आलं आणि लसूण घेतलं आणि ते थोडंसं लाल होईसपर्यंत असं भाजून घेतलं आहे, कारण भाजून घेतलं ना चिकनला टेस्ट खूप छान येते. तर थोडंसं हलकं हलकं असं भाजून घेऊया. त्याच्यानंतर इथं बघा मी थोडीशी कोथिंबीर पण घेतल्या आणि ह्याच्यामध्ये मी जिरं आणि तीळ आणि थोडासा खडा मसाला हा बारीक करून घेतला आहे. चला मग आता हा मसाला आपण त्या मिक्सरमध्ये घालूया आणि सगळं एकत्र करून बारीक करूया. घेतले आपण. आणि हा भाजलेला मसाला आहे ना तो पण टाकून घेऊया आपण छान. नको घेऊ हां. चला आता बारीक करून घेऊया. थोडंसं यात पाणी पण घालून घेऊया. चला आणखी एकदा बारीक करते. आणि हे बघा हा असा मसाला आपला बनला, एकदम छान बारीक करून घेतलाय मी त्याला. चला मग आता ठेवून देऊया आणि नंतरचं काय काय प्रोसेस दाखवते. आणि आता बघा इथं मला फौजीने चिकन आणून दिले, तर आता आपण त्याला थोडंसं मॅग्नेट करायला ठेवूया, म्हणजे त्याचा वास आहे ना तो निघून जातो. थोडंसं त्यात मीठ घालून घेऊया आणि हा लिंबू आहे ना तो लिंबू छान असा पिळून घ्यायचा. अर्धा लिंबू घेतला आहे मी. आणि त्याच्यानंतर एक चमचभर हळद टाकून घेऊया आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि थोडा वेळ आता ह्याला मॅग्नेट व्हायसाठी ठेवूया. त्याच्यानंतर आपण जे तडका वगैरे देऊया, थोडंसं ओपलायला टाकायचं. आजचं वातावरण ना खूपच खराब आहे, ऊन तर पडलंच नाही आणि हलका हलका पाऊस पण येतोय. आणि इथं बघा कुणाल आणि त्याचे मित्र दोघंजण छान खेळत आहेत, कारण आज संडे आहे तर सगळे खेळत होते, तर ह्या दोघांना पण मी पाठवलं. आणि अर्णव पण आहे इथं खेळतोय. हो का इथं अर्णव आहे. नको अडचणीत जाऊ नका, जावा. आणि मी आज चिकन ना म्हटलं चला चुलीवर बनवूया आणि खाली आम्ही चूल वगैरे घातली. आणि बघा आता वातावरण असं खराब झालं एकदम, ह्याच्यामुळेच तर आजारी पडलोय आम्ही सगळेजण. घरात सगळ्यांना सर्दी खोकला हा आहेच. आणि आज ना जम्मूमध्ये खूपच वातावरण खराब झालंय, हलका हलका पाऊस पण यायला लागलाय. आणि इथं बघा मुलांचं खेळायचं चालू आहे. ए या ना. आणि बघा इथं त्यांचं खेळायचं चालू आहे छान, आणि हलका हलका पाऊस पण येतोय. कधी वातावरण बदलल ना काय सांगू शकत नाही, त्यामुळेच तर सगळे आजारी पडण्याचं वगैरे अशा वातावरणामुळेच होतंय.
चला मग आता मुलं खेळत आहेत, पुन्हा स्वयंपाक बनवायचा आहे. चला, आणि आता आपल्याला चिकन बनवायचं आहे. तर बघा, हे चिकन वगैरे मी छान असं शिजवून घेतलं आहे आणि थोडासा कांदा चिरून घेतला आहे, कारण सुक्कं चिकन बनवायला कांदा पाहिजे. इथं मीठ घेतलं आहे आणि लाल तिखट आणि आपला जो बनवलेला होता ना मसाला तो घेतला आहे. चला मग आता आपण सुरुवात करूया चिकन बनवायला. आणि पहिलं मी रस्सा बनवणार आहे आणि त्याच्यानंतर मी सुक्कं चिकन बनवणार आहे. चला दाखवते तुम्हाला. आणि इथं बघा, एक मी पातेलं ठेवलं आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये हा एक चमचा आपण तेल टाकूया. त्याच्यानंतर आपण मसाला घालून घेऊया. आणि थोडा म्हणजे कांदा पण आपण टाकू शकतो ह्याच्यामध्ये, पण मी नाही टाकला कारण मसाला आहे म्हटलं चला मसाला टाकते. तर मसाला आपण छान असा भाजून घेऊया. आणि आता आपला मसाला भाजून झालाय आणि आता आपण लाल तिखट आणि काश्मीरी लाल पावडर आहे ते टाकून घेऊया. आणि चिकन मसाला वगैरे पण टाकू शकतो, पण आता इथं माझ्याकडे नाही, तर चला म्हटलं असंच बनवूया. आणि आमची घरची चटणी आहे ना लाल तिखट, ते खूप टेस्टी आहे, त्यामुळं जास्त मी मसाल्यांचा वापर करत नाही. तर आता ह्याला पण छान भाजून घेऊया. आपण मीठ टाकलं होतं, आता थोडंसं टाकून घेऊया, लागलं तर परत टाकायचं. चला आता मसाला छान भाजलाय, चटणी पण आपली छान भाजल्या, तर आपण या रस्सा वतून घेऊया. चला मग थोडा वेळ शिजून दे, त्याच्यानंतर मग दाखवतो तुम्हाला मी. आणि आता एका साईडला मी सुक्कं चिकन बनवून घेतो, त्याला आपण एक चमचा तेल टाकायचं. आणि आता आपलं तेल छान गरम झालं ना, कांदा टाकून घेऊया. आता हे कांदा आता मी छान असा भाजून घेतो लालसर आणि दाखवतो तुम्हाला. आणि आता आपला कांदा छान भाजलाय, आता मसाला टाकून घेऊया. आणि मसाला जेव्हा आपण पहिल्यांदा बनवला ना तेव्हा छान भाजून घेतला होता, त्यामुळे आता जास्त वेळ नाही भाजला तर चालतोय आणि लगेच भाजतोय तो. चला मग आता मी मसाला भाजून घेते. आणि आता बघा आपला मसाला कांदा छान भाजून झालाय आणि आपण ना थोडंसं मीठ टाकून घेऊया. आता जास्त नाही मीठ टाकायचं, थोडंसं टाकूया, कारण सुक्यामध्ये जास्त मीठ नाही लागत. थोडंसं मीठ टाकून घेतलं. त्याच्यानंतर आपलं गावाकडलं लाल तिखट, आणि आमचं गावाकडलं लाल तिखट आहे ना खूपच टेस्टी आहे, त्यामुळे मी जास्त मसाल्यांचा वापर नाही करत, फक्त गावाकडलं लाल तिखटच वापरतो. तर ह्याला पण आता बघा हे छान असं मिक्स करून घेऊया.
आणि आपलं हे मिक्सरचं भांड आहे ना, त्यात मसाला होता थोडासा, त्यातच मी थोडंसं पाणी घातलं आणि हे आता आपण घालूयात. थोडासा आता या पाण्यामध्ये मसाला शिजवूया आणि त्याच्यानंतर चिकन टाकायचं. तर थोडं याला मी झाकून ठेवते. आणि मसाला बघा आता छान शिजलाय आणि एकदम छान असे त्याला कट आणि तर्री आल्या. चला मग आता चिकन टाकून घेऊया. आता थोडा वेळ चिकन शिजून दे. आणि आता आपलं चिकन वगैरे सुक्कं वगैरे बनलंय. चला आता कोथिंबीर टाकूया, कारण कोथिंबीरशिवाय आपली चिकनचा रस्सा भाजी अधुरी आहे, त्यामुळे कोथिंबीर टाकूनच घेऊया. चला, आणि आता हे बघा आपलं पातळ रस्सा पण छान असा शिजलाय, त्यात पण कोथिंबीर टाकून घेऊया. तर बघा त्याला पण खूप असा छान कट आलाय, मी दाखवते तुम्हाला. हे बघा मस्त असा कट आलाय. आणि चिकन ना म्हणजे थोडंसंच बनवलंय, कारण मी आणि अर्णव जास्त खात नाही, फौजी आणि कुणालच खातात. अर्णव आणि मी फक्त रस्सा वगैरे खातो, त्यामुळे तुम्हाला दिसत असेल थोडंसंच बनवलं आहे. आणि आता इथं आपला रस्सा आणि सुक्कं दोन्ही तयार आहे. आणि चला मग माझी आज चिकनची रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मी जास्त मसाले वगैरे वापरले नाहीत, आहे तेच आपलं लाल तिखट वगैरेच वापरून बनवलंय. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आवडली तर तुम्ही पण बनवा आणि तुमच्या घरच्यांना खायला घाला. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र.